पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांची कीवमध्ये भेट झाली. पंतप्रधानांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्यासोबत कीव इथं युद्धात मारल्या गेलेल्या बालकांच्या स्मरणार्थ बांधल्या गेलेल्या स्मारकस्थळी जाऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आज युक्रेनची राजधानी कीव इथं भारतीय समुदायाकडून जोरदार स्वागत करण्यात आलं.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! मोदी मोदी मोदी!
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युक्रेन इथं महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करत श्रद्धांजली वाहिली.